नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्यासाठी अंगणवाडीविषयक माहिती घेऊन आलो आहे. राज्यामध्ये जो अंगणवाडी सेविकाताई व मिनी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दल ही माहिती आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची राज्य सरकारकडून केवळ आश्वासनावरच बोळवण केली जात असल्याचे दिसून आले आहे. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी अनेक वेळा आंदोलन करून आणि मोर्चे काढूनही त्यांच्या पदरात आश्वासनाशिवाय काहीही पडलेले नाही. दरम्यान अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना अंगणवाड्यामधील कामाच्या विविध नोंदी करण्यासाठी आवश्यक ते तंत्रज्ञान म्हणजे मोबाईल किंवा लॅपटॉप पुरवण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने वर्षभरापूर्वीच सरकारला दिलेला आहे. परंतु या आदेशानुसार अद्यापही अंगणवाडी सेविकांना नवीन मोबाईल उपलब्ध करून दिलेला नाही. मुंबई उच्च न्यायालयाने वर्षभरापूर्वी सरकारला जो आदेश दिला होता अंगणवाडी सेविकांच्या कामाचे करण्यासाठी विविध नोंद ऑनलाईन नोंदी करण्यासाठी, अद्यापही त्या आदेशाची अंमलबजावणी आणखी झालेली नाही. राज्य सरकारने उच्च न्यायालयाच्या आदेशाकडेही साफ दुर्लक्ष केले आहे. अंगणवाड्यामधील कामाच्या सर्व नोंदी ऑनलाईन करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना नवीन मोबाईल दिला जात नसून सेविकांना त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवरच नोंदी करण्यासाठी सक्ती केली जात आहे. याबाबत न्यायालयाने आदेश देऊनही सरकार नवीन मोबाईल देण्यास टाळाटाळ करत आहे. मोबाईलच नाही तर ऑनलाईन नोंदी क करणार कशा, असा सवाल जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी केला आहे. नवीन मोबाईल त्वरित देण्यात यावा अशी मागणीही या अंगणवाडी सेविकांनी केली आहे. अंगणवाडीमधील कामाच्या नोंदी सुमारे सहा वर्षापूर्वीच राज्य सरकारने ऑनलाईन केल्या आहेत. यासाठी सरकारने सहा वर्षापूर्वीच कालबाह्य केलेले आणि त्यावेळीसुद्धा तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित नसलेले मोबाईल हँडसेट हे अंगणवाडी सेविकांना दिले होते. हे मोबाईल किमान वर्षभराच्या काळातच पूर्णपणे बंद पडले आहेत. त्यामुळे हे मोबाईल सरकारला परत करण्यासाठी मोबाईल वापसी आंदोलन करत हे सर्व मोबाईल परत केले आहेत. परंतु सरकारने अद्यापही नवीन मोबाईल दिले नाहीत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांना त्यांच्या स्वतःच्या मोबाईलद्वारे नोंदी करण्याची तोंडी सक्ती सातत्याने केली जात आहे. नितीन पवार, जिल्हाध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी सभा, पुणे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना जे ऑनलाईन करावी लागणारी जी प्रमुख कामे आहेत ती कोणती आहेत ते आपण बघूया. गर्भवती व बालकांचे लसीकरण, गृहभेटी, बालकाच्या दैनंदिन नोंदी, स्तन्यदा माता आणि मुलींच्या आरोग्याची नोंदी, पूरक पोषण आहार माहिती, अंगणवाड्यामधील बालकांची माहिती, औषधांचे वाटप, बालकांच्या वजन व उंचीच्या नोंदी. ही जी कामं आहेत ती अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन मोबाईलवर करावं लागतात. मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक माहिती व असेच नवीन नवीन अंगणवाडीविषयक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.